आणि माझे प्रश्न आहेत आणि माझे ठिकाणे मी सत्य मांडतोय. आज त्या ठिकाणी दोन हजार चौदाला ते एकोणीसपर्यंत, एकोणीसच्या पुढे आत्तापर्यंत आणि मधला एकनाथ शिंदे साहेबांच्या काळ आणि आता देवेंद्रजींचं मुख्यमंत्रीपद, यात आम्ही मुंबईकरांसाठी जे केलं ते आम्ही मांडलं आहे. आज भगवती इस्पितळ पुरं करण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाची, गोरेगावला प्राण्यांचं इस्पितळ उभं करण्यासाठीचा पालकमंत्री म्हणून मी केलेला प्रयोग, मालाडला खाजगी संस्थेबरोबर आमचे मंगलप्रभात लोढा यांनी सुरू केलेलं रुग्णालयाची व्यवस्था, वांद्र्यात भाभा हॉस्पिटलची नवीन विंग पूर्ण करणं, बांद्र्यात कॅन्सर हॉस्पिटलाचं काम सुरुवात करणं, कॅन्स कॅन्सर हॉस्पिटलबरोबर नर्सिंग कॉलेज सुरू करणं, गोवंडीला नवीन मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल करणं, पार्क साईडमध्ये कॅन्सर हॉस्पिटल उभं करणं, राजावाडीला इथे भूमिपूजन करून त्या कामाला सुरुवात करणं, काल अगरवाल हॉस्पिटल मुलुंडला त्याचं लोकार्पण केलं. आम्ही केलेल्या कामाचा हिशोब आम्ही मांडतो आहोत आणि ज्यावेळेला आम्ही आमचा हिशोब मांडतो आहोत त्यावेळेला मुंबईकरांच्या वतीने पंचवीस वर्ष सत्ता उपभोगणाऱ्या उद्धवजींना खडे सवाल उपस्थित करतो आहोत. उद्धवजी, पंचवीस वर्ष जाऊ द्या, पाच वर्ष दोन हजार सतरापासून तुम्ही त्या ठिकाणी सत्तेत आहात. सरासरी पाच हजार कोटीचं बजेट आपण केवळ आरोग्य विभागाचं पकडलं तर पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपये खर्च तुम्ही एक कोटी चाळीस लाख लोकसंख्या असलेल्या मुंबईवर खर्च केलेत. एक कोटी चाळीस लाख लोकसंख्येतील रुग्णालयाची गरज असलेली लोक तीस चाळीस लाख असतील कदाचित, तीस चाळीस लाख लोकांवर पंचवीस हजार कोटी रुपये खर्च केलेत. सुविधा काय दिल्यात? कोविडमध्ये सुविधा दिल्या नाहीत, टेस्ट चाचण्या मोफत केल्या नाहीत, लससुद्धा मोदीजींनी मोफत दिली ती तुम्ही दिलीत. कंत्राटदाराला मदत करण्यासाठी पंचवीस हजार कोटी रुपयातले किती गेले? उध्दवजींना याचा हिशोब दयायला लागेल. आमचा हिशोब देताना त्यांचा हिशोब विचारणार, ही मुंबईकरांची बाजू आम्ही मांडणार.